हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मस्तपैकी आमच्या इथं मच्छीचा बेत आहे. तर इथं वाम मच्छी आणलेले सचिननी आणि बऱ्याच दिवसानंतर आम्हाला ओले बोंबीलसुद्धा भेटल्यात. तर आम्ही ह्याला गटगटेसुद्धा म्हणतो. तर आज मस्तपैकी तर मच्छी मस्तपैकी धुवून घेते आणि नंतर लगे बनवायला सुरुवात करूया. तर इथं वामसुद्धा स्वच्छ धुवून झाली, ओले बोंबील मस्तपैकी धुवून झालेले आहेत. आणि आता इथं मसाला लावते. काय काय मसाला लावते त्याची रेसिपी तुम्हाला सांगते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मच्छी बनवू शकताय. आणि असं नाही की हीच मच्छी ह्या पद्धतीने बनवू शकताय, तर तुम्हाला जी आवडती मच्छी तुम्ही सुद्धा ती मच्छी ह्या पद्धतीने बनवू शकताय. एकदम टेस्टी आणि मस्त अशी मच्छी फ्राय होते. तर चला मसाला लावायला सुरुवात करूया. तर इथं मी घेतलेले आहे वाम घेतले आधी. तर थोडीशी मी भाजी बनवण्यासाठी वाम साईडला काढून ठेवली आणि हे फ्राय करण्यासाठी घेतलेले आहे. आणि आता ह्याला मस्तपैकी असा मसाला लावूया. आणि ही मच्छी खायला इतकी मस्त लागते, त्याच्यामध्ये काटे पण जास्त नसतात. जे काटे असतात ते थोडेसे लांब लांब काटे असतात, जे पटकन निघतात आणि छोटे काटे जास्त नसतात. तर खायलासुद्धा लहान मुलांना म्हणा किंवा मोठ्यांना सगळ्यांना मच्छी खायला खूप छान लागेल आणि बनायलासुद्धा खूप टेस्टी आणि मस्त बनते. तर ह्याच्यामध्ये काय काय मसाले टाकले ते सांगते. चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकली, गरम मसाला टाकलेला आहे जो आपण दररोजचा नॉर्मल वापरतो तो, आणि लाल चटणी टाकलेली आहे. चमच्याने हलवत होते पण चमच्याने काय हलत नाही, तर मस्तपैकी आपल्या हाताने मिक्स करूया, जेणेकरून मच्छीला मस्तपैकी असा मसाला लागेल. आणि एकदम मसाले काय होते त्या मच्छीला पटकन लागते, जास्त वेळ लागत नाही आहे. का तर एकदम अशी पिठाळसारखी मच्छी असते, पण बनल्यानंतर एकदम असे मस्त मस्तपैकी असे घट्ट पीस तयार होतात. जसं की बोनलेस चिकन असते ना तसे सेम पीस होतात, पण फ्राय झाल्यानंतर इतकी मस्त आणि चवदार मच्छी लागते ना, तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा. आणि शिवाय ह्या मच्छीची रेसिपी मी बऱ्याच वेळा दाखवलेली आहे. फक्त एक दोन मसाले मी बदलून वगैरे टाकते, का तर त्याचीसुद्धा चव एकदम वेगळी लागते. तर तुम्हाला मागचे व्हिडिओसुद्धा बघायचे असेल ती सुद्धा तुम्ही बघू शकता, त्याच्यासुद्धा मस्त अशी मच्छीची रेसिपी मी दाखवलेलीच आहे. आणि मसाला एकदम झटपट लागतो, लावून झालेला पूर्ण मच्छीला मसाला. आता ही मच्छी साईडला ठेवते आणि मी कालवण्यासाठी जी मच्छी ठेवलेली आहे त्यालासुद्धा थोडीशी हळद मीठ चटणी लावून ठेवणार आहे, जेणेकरून मच्छीला आतमध्ये सुद्धा चांगली चव लागते आणि बाहेरून कालवण टाकल्यानंतर सुद्धा छान चव चव लागते. तर आता ही मच्छी साईडला ठेवते आणि ओल्या बोंबीला सुद्धा मसाला लावून घेते. तर ह्याच्यात सुद्धा सेम मसाला टाकायचा आहे. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट वगैरे मी काही टाकलेली नाही, फक्त एकदम नॉर्मल मसाले टाकायचे आहेत. आणि नॉर्मल मसाले टाकून सुद्धा एकदम चवदार अशी मच्छी तयार होते. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मच्छीला थोडंसं मीठ जरा जास्त टाकायचं, का तर पाणी त्याचं काय होतं मच्छीचं खाली सुटतं आणि ते पाणी आपण फेकून देतो. तर थोडंसं मच्छीला व्यवस्थित मसाले लावायचे आहेत, जसं की मीठ बरोबर लावायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकलेले, चवीनुसार मीठ टाकले, लाल चटणी आणि गरम मसाला, दोन्ही मच्छीला मसाला एकदम सेमच लावला आहे, वेगळा काहीही लावला नाही. आणि ह्यालासुद्धा व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. आणि ह्या मच्छीतलं काय होतं, पाणी किती जरी काढलं ना थोडंसं पाणीच राहतं. आता बरेच जण ह्याच्यावरती काहीतरी वजन ठेवतात आणि ह्याच्यातलं पाणी काढतात, पण मी पाणी वगैरे असं साईडला काही काढत नाही. थोडंसं जर नॉर्मल मसाल्यामध्ये पाणी गेलं ना तर काय हरकत नाही. मी थोडेसे मसाले जरा जास्त टाकते, जेणेकरून पाण्यात जरी गेले ना तरी काय हरकत नाही आहे. तर ह्या मच्छीलासुद्धा मसाला असा लावून झालेला आहे.
तर मला मेदूवडे बनवायचे होते, त्यासाठी मी रात्री उडदाची डाळ भिजत घातली. पण असं झालं की सकाळी सचिन जाऊन लवकर मच्छी घेऊन आले आणि मच्छी आणल्यानंतर म्हणलं आता हे जर बनवलं ना तर असं होतं की हे दुपारपर्यंत आमचं चलतं, संपत नाही लवकर. सांबार वगैरे सगळं काय बनवावं लागतं, मग संपत नाही आहे. आणि त्यासाठी म्हणलं आता हे झाकून मी फ्रीजमध्ये ठेवते, का तर हे जर बनवलं ना तर मच्छीचं जेवण डायरेक्ट रात्रीच बनवून दिवसभर काही बनणार नाही आणि एकदा हे खाल्ल्यानंतर मग दुपारी कोण जेवणार पण नाही. त्यासाठी म्हणलं थोडेसे आता नाश्त्याला थोडेसे पोहे बनवते, जेणेकरून पटपट सगळेजण एक एक प्लेट खाल्ली तर संपून पण जाते आणि लगे मच्छीचं जेवण बनव. आणि शिवाय आज स्नेहाला सुट्टी नाही आहे, पेपर आहे तिचा, तर ती जाईल दोन तासांनी ती वापस येईल, तो पण म्हणलं माझं मच्छीचं जेवणसुद्धा तयार होईल. त्यासाठी आता काय करते, उडदाची डाळ मी दोन तीन पाण्यात स्वच्छ धुतलेले आहे, आता फ्रीजमध्ये झाकून ठेवते आणि मी मेदूवडे उद्याच्याला बनवून असं करणार आहे. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवते आणि लगे मच्छीची तयारी करते. मच्छी स्वच्छ धुवून घेतलेला, मसाला लावून घेतलेला आहे आणि रात्री मी मोदक बनवले होते, ती सुद्धा मोदक आहेत. तर आता काय झालं, भरपूर असे मोदक तयार झाले, रात्री जेवढे खायचे तेवढेच बनवले आणि आता बनवून ठेवले होते, म्हणजे आता नाही रात्रीच बनवून ठेवले होते, पण आता म्हणलं थोडेसे उकडून घेते. आता इथं उकडायला ठेवलेले आहेत, म्हणलं पोहे पण बनवलेत, नाश्त्याला दिलेत पोहे करून त्यांना आणि आता मोदक पण उकडते, म्हणलं मोदक पण खातीलच नाही आला. म्हणली माझ्या मैत्रिणीला सुद्धा थोडेसे मोदक घेऊन जायचेत, म्हणलं ठीक आहे घेऊन जा, का तर तिच्या दोन तीन मैत्रिणी हॉस्टेलला राहतात आणि ती म्हणली त्यांना पण मोदक आवडतात तर त्यांना घेऊन जाते, म्हणले ठीक आहे. तर तिला उकडून देते थोडेसे मोदक डब्यामध्ये. आणि तर मच्छीचा आता मी कालवण बनवते आधी. तर कालवणामध्ये मी काय काय टाकलं ते सांगते. दोन तीन खडे मसाले टाकलेत, जसं की लवंग टाकलेली आहे, काळी मिरी टाकली, तेजपत्ता टाकलेला आहे आणि एक मोठी विलायची टाकलेला आहे. काळा मसाला टाकलेला इथं म्हणजे जो घरी बनवलेला आहे तो, चवीनुसार मीठ, गरम मसाला एव्हरेस्टचा आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकलं याच्यात, मिठाचं डबल झालं सांगायचं तर ते सुद्धा टाकलेलं आहे. आणि ही थोडासा खानदेशी मसाला आहे ना, तो चिकनचा आहे, तो तो मसाला मी ह्याच्यामध्ये टाकणार. ह्याने काय होतं, थोडंसं कालवण घट्ट बनतं, म्हणजे जास्त नाही, थोडंसं नॉर्मल घट्ट बनतं आणि चवसुद्धा खूप छान लागते. थोडंसंच मसाला होता दोन तीन चमचे, तर म्हणलं जाऊ दे पॅकेट ठेवण्यापेक्षा टाकून देते ह्याच्यामध्ये, तर ही मसाला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर चिकनचं कालवण म्हणा, मच्छीचं कालवण म्हणा, ह्या मसाल्याने खूप छान आणि चविष्ट होतं आहे. जर तुमच्याकडे असा मसाला भेटत असेल तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करू शकताय. वीस किंवा नाही तीस रुपयाला हे पॅकेट आहे. तर एक टमाटरसुद्धा ह्याच्यामध्ये मस्त मस्तपैकी शिजन, थोडंसं पाणी टाकलेलं आहे जेणेकरून कढईला मसाला चिटकणार नाही आणि टमाटरसुद्धा पटकन शिजेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मसाल्याला चांगलं तेलसुद्धा सुटेल. तेल सुटल्यानंतर कोणती पण भाजी एकदम मस्त अशी तरीदार होते किंवा चवीलासुद्धा खूप छान लागते. तर जवळून दाखवते तुम्हाला मसाला कसा तयार झालेला आहे. असा मसाला तयार झाला ना तर भाजीसुद्धा मस्तपैकी अशी तयार होते. तेल चांगलं सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मच्छी टाकू. मस मच्छीलासुद्धा थोडासा मसाला लावून घेतला होता. तर हे सगळं तुम्ही व्यवस्थित करायचं. जसं की जास्त जर मीठ वगैरे काय जर झालं ना कालवणात पण मीठ जास्त, मच्छीला पण लावून मीठ जास्त झालं ना तुमची भाजी खरट वगैरे होऊ शकते. पण ही पण तुम्ही ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त असं मसाले लावू शकताय.
तर आता मच्छी टाकल्यानंतर हलवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये लगेच पाणी ओतायचं नाही, तर ह्याला झाकून वाफेवर पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. तर मी हलवून झालेलं व्यवस्थित ह्याच्यावर ताट ठेवते आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, जेणेकरून पाणीसुद्धा गरम होईल आणि पाच मिनिटांनी किंवा दहा मिनिटांनी हे पाणी मी ह्याच्यामध्ये ओतेल. कमी गॅस केलेला आहे, फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर कालवणाचे काय होतं तरी येत नाही जास्त त्याला. फास्ट गॅस केला की एकदम असं पाण्यासारखं कालवण दिसतं आणि त्याच्यावर तेल बिलकुल दिसत नाही आणि ते दिसाय पण चांगलं लागत नाही आणि पाणी पाण्यासारखं कालवणसुद्धा होतं, तर चवसुद्धा लागत नाही त्याला. ठीक आहे, आता थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं, इकडे मोदकसुद्धा तयार झालेत, तर काढून घेते. स्नेहाला थोडेसे खायला दिलेत आणि आता तर आता लगेच दुसरे उकडायला ठेवते आणि ते उकडल्यानंतर स्नेहाच्या मैत्रिणीला ते देते. सचिनला म्हणलं होतं की खा, तर ते म्हणले नको, मी स्नेहाला सोडून आल्यानंतर खातो, आता नको. आणि आता जेवढे म्हणजे तिला द्यायचे तेवढेच उकड आणि बाकीचे मग तसे ठेव, मी आल्यानंतर उकड. म्हणलं ठीक आहे. तर आता इथं कालवण पण तयार होते, थोडेसे मोदक तिला जेवढे द्यायचे तेवढे तेवढे उकडाय ठेवते. आणि मी काय केलं, ते अर्धे मोदक मोठे बनवले होते आणि अर्धे मोदक छोटे बनवले होते, म्हणजे दोन साचे आहेत माझ्याकडे, तर दोन्हीनं अर्धे अर्धे केले होते मी. तर मस्त असे मोदक तयार झाले होते. आणि मोदकची रेसिपी जर तुम्ही बघितली नसेल ना तर तुम्ही बघ ही करा, बघा आणि बनवा. तर मी दोन वेळा मी मोदक बनवले होते उकडीचे, दोन तीन वेळा. तर आता जसं ग गणपती आले ना तर गणपती तर मी बसवत नाही आहे, पण आमच्या घरी मोदक वगैरे मी बनवते. आता खायला तर सगळ्यांना आवडतातच म्हणा, आणि शिवाय र रव्याचे मोदकसुद्धा आवडतात. त्या दिवशी इतके मस्त रव्याचे मोदक झाले होते, त्याची रेसिपीसुद्धा मी चॅनलवरती टाकलेली आहे, जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा आणि नक्की बनवा असे रव्याचे मोदक. दुसरी गोष्ट म्हणजे असं नाही की गणपती आल्यानंतरच मोदक बनवायचे आहेत तेव्हाच खायचे आहेत आपल्याला, असं नाही. तर आधीमध्ये पण आपल्याला जेव्हा इच्छा होईल तेव्हा आपण बनवून खाऊ शकतो. तर चला मस्तपैकी असे मोदक उकडायला ठेवलेले आहे. तिथं मच्छीचं कालवणसुद्धा तयार होतं आहे. पाणी गरम झालं होतं तर ते टाकलेलं आहे पाणी आता, तर व्यवस्थित हलवून घेते आणि परत दोन ते तीन मिनटं ह्याला व्यवस्थित शिजू देते आणि नंतर मग बारीक कोथिंबीर कापून टाकते आणि मस्तपैकी असं मच्छीचं कालवण तयार होतं. आता हे भाकर चुरून खायला म्हणा किंवा भातावर कालवून खायला म्हणा एकदम मस्त असं लागतं. पण ह्याच्यासोबत आम्ही ज्वारीची भाकरी खाणार आहोत. तर आता सचिन स्नेहाला सोडायला चाललेत आणि परत स्नेहाला दोन तासांनी परत घ्यायला जावं लागेल, तर ते सोडून तिला वापस येतील, तोपर्यंत माझं जेवणसुद्धा तयार होईल आणि मग सगळेजण आल्यानंतर मग आम्ही मिळून मिसळून जेवणसुद्धा करूया. इथं मस्तपैकी असं मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे आणि इथं मी भाकरी बनवते. तर पटापट म्हणलं चार पाच भाकरी करून घेते, जर कोणी खाल्लं तर काय होतं, मम्मीला सुद्धा मी बन बोलवणार आहे जेवायला, त्यांच्या घरी मटण वगैरे आणलेलं आहे. तर असं काय होतं आमच्याकडं
काय होतं आहे की आमच्याकडं मटण आणलं की मग त्यांच्याकडं मच्छी आणलेली असते किंवा त्यांच्याकडं मच्छी आणली की आमच्याकडं मटण आणलेलं असतं आहे. आणि एक एक दिवशी असं होतं की दोन्हीकडे बी मच्छीच आणलेली असते, का तर आम्हाला पण मच्छी खायची असते आणि त्यांना पण मच्छी खायची असते, तर दोन्हीकडे बी मच्छी होती. पण आज आम्ही मच्छी आणलेली आहे, तिकडं मटण आणले. तर आज मम्मीला ओले बोंबील खायला आवडतं, तर तिला म्हणलं मस्तपैकी असे फ्राय करते ओले बोंबील आणि ये म्हणलं मग खायला. तर कधी कधी येते ती, कधी कधी नाही येत, पण माहीत नाही आज येते का नाही. म्हणलं एखादी भाकर जास्त टाकते, आली तर तीसुद्धा खाईल. आणि घरामध्ये मी, सचिन आणि मम्मी आली तर मम्मी तिघेजण ओले बोंबील खातात, बाकी स्नेहा स्वप्नील खात नाही आहेत, ते वाम खातात फक्त. तर चला मग मस्तपैकी आता चार पाच भाकरी करते, एखादी भाकर शिल्लक असली तर बरं वाटतं. आणि मग काय होतं, मच्छी मटण असल्यानंतर भाकर खातच नाही ती, सगळेजण भातच खातात. पण म्हणलं नाही, जबरदस्तीनं थोड्याशा भाकरीसुद्धा ह्यांना चारल्याच पाहिजे म्हणलं, का तर भाकर खाल्लेल्या शरीरासाठी चांगली आहे, चपातीपेक्षा सुद्धा भाकर चांगली आहे. पण काय होतं आहे, भाकरच खात नाही ती सगळे घरात, सचिन म्हणा, स्नेहा म्हणा किंवा स्वप्नील म्हणा, ह्यांना भात आणि चपातीच लागते. पण मग आता कधी कधी मला तर मला कधी कधी मग जबरदस्ती करावं लागते की नाही आज चपातीचं पीठच नाही, भाकरच खाल्ली पाहिजे तर खावा. आता हे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे का तर असं होतंच आमच्या घरी सारखं सारखं. तर मग त्यासाठी मग मला भाकरी केल्या ना तर थोडीशी जबरदस्तीने ह्याला भाकर चारावं लागते. पण आज मच्छी असल्यामुळे सचिन थोडीशी रशामध्ये भाकर चुरून वगैरे खातील अर्धीक्षी म्हणा, पण स्नेहा स्वप्नील तर खाणारच नाही आहे. तर मग मी खाईल मी खाईल भाकर, तर म्हणलं थोडीशा भाकरी जर जास्त करते, चार पाच करते, नाही तर काय होतं मी कधीतरी एक किंवा दोनच भाकरी करते, जास्त करतच नाही आहे भाकरी, असं करते. तर चला जाऊ दे आता, ते खातीन ते खातीन, नाही खातीन तर मग मला उरल्यानंतर बी उद्या भाकर शिळी खावं लागेल. नाही तर मग मी काय करते माहिती, भाकर एका दिवशी उरली ना तर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवते. आमच्या इथं खूप साऱ्या चिमण्या येतात, तर त्यांना मग ती भाकर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक फिरून टाकते. त्या चिमण्या एक अर्ध्या तासामध्ये जेवढ्या काय भाकर एक दोन भाकरी जर वाटून टाकले ना, चिमण्या एक मिनिटात खाऊन टाकतात, असं होतं. एक मिनिटात नाही, अर्ध्या एक तासात ते सगळे काही भाकरीचा भुगा टाकलेला सगळा संपून टाकतात. तर आता इथं मच्छीला पीठ मी तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय टाकलं ते पटापट सांगते. असं जवळून मी दाखवलेलं सुद्धा आहे, पण ते बोलण्याच्या नादात ते दा सांगायचं राहून गेलं की ह्या टायमाला हे टाकलेलं आहे. पण काय काय टाकलं ते मी तुम्हाला पटापट वरतून सांगते. तर मी घेतलेलं आहे थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जी मच्छीला लावलेले मसाले आहेत ना, सेम मसाले मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि थोडीशी काळी चटणीसुद्धा टाकलेली, थोडीशी जास्त नाही, थोडीशी टाकलेली आहे. आणि मच्छीला मसाला लावताना काळी चटणी टाकली नव्हती, मी फक्त लाल चटणी टाकली होती. आता हे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे की मच्छीला जेवढा मसाला तुम्ही आधी लावलेला आहे आणि नंतरसुद्धा तुम्ही लाग लावलेला आहे, चटणी थोडीशी जा जास्त झाली तरी थोडीशी नॉर्मल चलते मच्छीला, पण मीठ झाल्यानंतर खरड मच्छी फ्राय झाल्यानंतर चांगली बिलकुल लागत नाही. तर ह्याची काळजी तुम्ही स्वतः घ्या की मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आणि मच्छी ओले बोंबील म्हणा किंवा कोणती पण मच्छी, खास करून ओले बोंबील टाकल्यानंतर लगेच त्याला उलटायचे नाही, त्याला एक मिनटं अर्धा मिनटं गॅसवरती असंच राहू द्यायचं, जेणेकरून एका साईडनं मस्तपैकी असे कडक झाल्यानंतर दुसऱ्या साईडनं पलटी करायच्यात, नाहीतर मच्छी काय होते लगेच ओले बोंबील लगेच तुटतात. तर दोन्ही साईडने एकदम मस्त असे कुरकुरीत अशी मच्छी फ्राय झालेले ओले बोंबील फ्राय झालेत. तर आता साईडला ठेवायचं, जेणेकरून थोडंसं तेल राहिल्यानंतर हे मध्ये निपटून जातं आणि लगेच दुसरी मच्छी आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. तर कधी पण मच्छी मी असे फ्राय करते ओले बोंबील एकदम कुरकुरीत मस्त कडक अशी मच्छी फ्राय होते. बऱ्याच जणांची मच्छी कडक होत नाही, कशासाठी होत नाही तर त्याच्यासाठी होत नाही, ती लगेच उलटतात आणि मच्छी मग कडक बिलकुल होत नाही. तर आणि कमी जास्त बिलकुल गॅससुद्धा करायचा नाही, त्याच्यामुळे सुद्धा मच्छी कडक होत नाही आहे. आता माझी मच्छी एकदम कडक झालेली आहे, तुम्हाला जवळून दाखवते की कशी तयार झालेली मच्छी. आणि सगळी मच्छी मी आता अशीच फ्राय करणार आहे आणि वाम जे आहे ती सुद्धा ह्याच पिठामध्ये मी फ्राय करणार आहे. मच्छी बघू शकता किती मस्त असे कडक फ्राय झालेले आहे.
तर मस्तपैकी अशी मच्छी सगळी फ्राय करून झालेली आहे. आता दाखवलेलं लगेच मी दाखवलेले, पण फ्राय करायला बराचसा वेळ झालेला आहे मला. एकदम कडक अशी मच्छी फ्राय करून सगळी झाली आणि आता स्नेहासुद्धा आता येईल. तर चला मग मस्तपैकी आता जेवण करायला बसू का, तर भूक लागलेली आहे, सकाळी नाश्ता थोडासा केलेला आहे. इथं सचिन आले, स्नेहा आली आणि आता सचिननं भरपूर काही काही येतं आणि सामानसुद्धा आणलेलं आहे. घरातलं काही जे संपलं होतं, बिस्किट दूध वगैरे काही जे संपलेलं ते घेऊन आलेत. ती तुम्हाला बघ, ही video जर छोटा म्हणजे जास्त मोठा झाला तर दाखवणार नाही, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून काय काय आणलेलं आहे ती. आता इथे जेवायला बसल्या स्नेहा कपडे वगैरे चेंज करायला लागली आणि आता स्वप्नील मला मी थोड्या वेळाने जेवतो, तो गेला खाली, कोणते तरी मित्र आले होते त्याचे बोलवायला, तर तो खाली गेलाय. आता इथं सचिन जेवायला बसल्यात, मी पण जेवते, मला पण भूक लागलेली आहे. आणि आता तर आता झाली रात्रीची वेळ आणि आम्ही चाललो मम्मीच्या घरी. कशाला चाललोय ते तुम्हाला गेल्यानंतर माहीत पडेल. शिवाय आमची लिफ्ट खराब झाली, त्यासाठी आम्हाला चलत जावं लागते, चलत यावं लागते. तर चला मग जाऊया.
आता माझ्या लहान भावाचा आहे बड्डे, तर आम्ही केक घेतलाय आणि आता चाललोय आम्ही केक कटिंग करायला. स्नेहा गेली पुढं. तर इथं पण गणपती बसवलेला आहे आमच्या सोसायटीमध्ये पण. तुला नाही यायचं घरी? ठीक आहे बस मग आम्ही चाललो.
जा पुढे जा, टाक.
ओके ओके, क्लॅप करा ना. मनी दादा की जय हो. यस.
जा घरात.
हा आता हा तिकडे बघू. बघ इथे, इथे बघ.
अरे काप. ए बर्थडे केक काप. हा.
चलो चलो, काटा.
हा ठीक आहे, तुझा चल दोघं पकडा.
चलो काटा. हा चलो. क्लॅप.
दोन हात पण
हा हे असं असं रे बघायलाच नाही इकडं पाट्या पाट्या.
अरे कापा ना, टाळ्या वाजून झाल्या.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday dear बघण्यालाच नाही.
चला तर मग बड्डे वगैरे मस्त झाला आणि आता घरी जाते. बराच वेळ बसले सुद्धा. आणि हा video मी इथं संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.